एका बातमीनं. ahilyanagar जिल्ह्यामधल्या akole तालुक्यामधील brahmanwada या गावचे भूमिपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांना काश्मीरच्या kishtwar इथे दहशतवाद्यांसोबत दोन हात करत असताना वीरमरण आलेलं आहे. त्यांचं पार्थिव सध्या त्यांच्या मूळ गावी ahilyanagar जिल्ह्यातल्या akole तालुक्यामधल्या brahmanwada इथे आणण्यात आलंय. सध्या त्यांच्या घराबाहेर अंत्यदर्शनासाठी त्यांचं पार्थिव ठेवण्यात आलेलं आहे आणि अर्थातच यावेळेला गावकऱ्यांना, गायकर कुटुंबाला अश्रू अनावर झालेले आहेत. आपल्या सुपुत्राने भारत मातेच्या रक्षणासाठी दहशतवाद्यांसोबत लढत असताना हौतात्म्य पत्करलं याचा अभिमान सुद्धा आहे. मात्र दुसरीकडे अर्थातच अश्रू सुद्धा आहेत, आक्रोशही आहे. आज सकाळी दहा वाजता लष्करी इतमामामध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील. जम्मू काश्मीरमधल्या kishtwar सेक्टरमध्ये दहा जणांची टीम कार्यरत होती आणि यावेळेला दहशतवाद्यांसोबत झालेल्या चकमकीमध्ये मराठा लाईट इन्फंट्रीचे जवान संदीप गायकर यांना वीरमरण आलेलं आहे. नितीन ओझा आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. नितीन.
यामिनी, निश्चितच जर पाहिलं तर गुरुवारी पहाटे ही घटना घडल्यानंतर आज संदीपचं पार्थिव हे त्याच्या निवासस्थानी आणण्यात आलं आणि ज्यावेळेस निवासस्थानी ते पार्थिव ॲम्ब्युलन्समधून बाहेर आलं त्यावेळेस गायकर कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्याचा बांधच तुटला की काय असा प्रसंग तयार झाला होता. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते आणि आक्रोश होता. निश्चितच संदीपनं दिलेलं बलिदान हे सर्वोच्च बलिदान आहे, मात्र तरी सुद्धा घरातला करता करविता एकुलता एक मुलगा गेला याचं दुःख देखील गायकर कुटुंबियावर मोठं आहे. ते आई वडील असतील, पत्नी असेल, दीड वर्षाचा मुलगा असेल किंवा त्यांचे इतर नातेवाईक, ज्यावेळेस ते पार्थिव त्यांच्या अंगणात ठेवण्यात आलं त्यानंतर पूर्ण कुटुंबच नव्हे तर त्या ठिकाणी उपस्थित असलेले परिसरातील गावकरी असतील, ग्रामस्थ असतील यांच्या अश्रूचा बांध सुटला आणि निश्चितच आता ते पार्थिव त्या ठिकाणी थोडा वेळ ठेवलं जाते आणि त्यानंतर पुन्हा ते पार्थिव त्याच्या मूळ गावात जे ब्राह्मण गाव आहे त्या ठिकाणी आणण्यात येणार आहे. त्या ठिकाणी ग्रामप्रदक्षिणा घातली जाईल आणि त्यानंतर जे सह्याद्री उच्च माध्यमिक विद्यालय आहे ज्या ठिकाणी संदीप शिकला होता त्या शाळेच्या प्रांगणात त्याच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार केले जातील. यामिनी.
अगदी नितीन, धन्यवाद माहितीसाठी. तर akole या अकोल्यामधल्या मूळ गावी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांचा पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलाय. हा सगळा परिसर आणि हे सगळे ग्रामस्थ सध्या शोकसागरामध्ये बुडालेले आपण पाहतोय. गावकऱ्यांनी संदीप यांच्याविषयी काही प्रतिक्रिया दिल्यात, काही आठवणींना उजाळा दिलाय आणि त्यांच्याविषयी अभिमान सुद्धा व्यक्त केलाय. बघूयात.
हा फार ब- योगदान फार मोठं चांगलं केलेलं योगदान आहे. असे मरता मरता अगदी मी तर म्हणतो त्याच्या देहाचा त्याने शेवट चांगला झाला त्याच्या असं. पण अशी घटना ही व्हायला नको पाहिजे होती, पण ती झाली. पण चांगलं झालं ब- याच्यासाठी.
काय आठवणी आहेत का संदीपच्या तुमच्या गावाच्या?
हा?
तुमच्या काय आठवणी आहेत का संदीपच्या गावात?
हो हो, आता मग भरपूर लहानपणापासूनचे भरपूर अगदी एकदम सगळ्यात मन मिळावू, कोणाशी हसून खेळून राहणारा, कोणाशी कधी भांडण नाही, तंडा नाही, असं व्यक्तिमत्व फार छान होतं.
बलिदान दिलं बरोबर, ते आता त्यांचं ते कर्तव्यच आहे, त्याच्याबद्दल हेच नाही. तरी पण त्यांनी जे काही कामगिरी केली ती अभिमानास्पद आहे देशासाठी. सॅल्यूट आहे त्यांना.